नमस्कार मित्रांनो, आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. चला तर जाणून घेऊया काय आहे आजचा स्पेशल रिपोर्ट. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. मनोज जरांगे पाटील यांच्या उपोषणाचा आज दुसरा दिवस आहे. तर दुसऱ्या दिवशी प्रसारमाध्यमाशी बोलताना त्यांनी भाजप नेते प्रवीण दरेकर यांच्या टीकेला जोरदार समाचार दिला. तसेच यावेळी बोलताना त्यांनी उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यावर देखील जोरदार हल्लाबोल केला. टेबलखाली बसून गप्पा मारू नका, अजित पवार उगाच नाकातल्या नाकात गुणगुण करू नका, असं जरांगे पाटील यांनी म्हटले. तर टेबलखाली बसून गप्पा मारण्यापेक्षा समोर येऊन बोला, अजित पवार उगाच नाकातल्या नाकात गुणगुण करू नका. शिष्टमंडळ येतात जातात, आमचे चहा बिस्किट खाऊन जातात, ती उधारी कोणी चुकायची? अजित पवारांना केवळ शिष्टमंडळ दिसतं, हाती काहीच लागलेले नाही. अजित पवारांना दिसत नाही, अशा शब्दात मनोज जरांगे पाटील यांनी अजित पवार यांच्यावर निशाणा साधला. तर दरेकर मराठे संपवण्यासाठी अभियान राबवतात. फडणवीस दरेकर यांच्या हातात कसार देऊ नका, हे तुमचा आणि पक्षाचा गेम करतील. मराठा काही करू शकतात. दरेकर फक्त तुमचे पाडू. शरद पवार, उद्धव ठाकरे आणि शिंदे यांची माणूस निवडून आणतील. चला तुम्हाला काय करायचे ते करा, मी मरायला घाबरत नाही. दरेकर नथ नसलेला तमाशातला मावशी आहे. दरेकर डोळे उघडून समुद्राचे पाणी मारा. माझ्या डोळ्यात राजकारण नाही, तुमच्या डोळ्यात राजकारण आहे, म्हणून माझ्या आमच्या मागे मान्य करीत नाही, आमच्या मागण्या मान्य करीत नाही, तर तुम्ही एका आमदारांसाठी काहीही करू शकता, अशा शब्दात जरांगे पाटील यांनी दरेकरांवर हल्लाबोल केला. तर मित्रांनो, याविषयी आपल्याला काय वाटतं आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ आणि राजकीय घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला या चॅनलवरती बघायला मिळतील. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.